नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. देशामध्ये 3 राज्य अशी आहेत की जिथे काँग्रेसचं स्वबळावर सरकार आहे, त्यात कर्नाटक एक आहे. मे 2023मध्ये झालेल्या निवडणुकीत कर्नाटकमध्ये काँग्रेसने बहुमत कमावलं आणि त्यांची सत्ता आहे सध्या. सध्या मात्र काँग्रेसमध्ये भांडणं सुरू आहेत. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar हे भांडतायत आपसात. DK Shivakumar यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यामुळे त्यांनी जोर लावलेला आहे. म्हणजे कर्नाटक काँग्रेस 2-3 गटात विभागल्या गेली आहे. कर्नाटकातलं काँग्रेसचं हे सरकार सिद्धरामय्याचं केव्हाही पडू शकते, कारण भांडणं सुरू आहेत. शिवकुमार ऐकायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता, 2.5 वर्ष सिद्धरामय्या मुख्यमंत्री, 2.5 वर्ष मी, त्याप्रमाणे आता मला मुख्यमंत्री करा. आता प्रॉब्लेम असा आहे की प्रश्न काँग्रेस श्रेष्ठींपुढे आहे की कर्नाटकात काय निर्णय घ्यायचा, कारण 2023मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला 135 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 66 आणि जनता दल सेक्युलरला 19. कर्नाटकमध्ये एकूण जागा आहेत 224, म्हणजे बहुमतासाठी 113 आमदार पाहिजेत. म्हणजे 113 आमदार ज्याच्याकडे आहेत त्याचा मुख्यमंत्री, तो सरकार बनवणार. 113. आता 113 हाच मॅजिक फिगर आहे. या मॅजिक फिगरपासून भाजप आणि जनता दल सेक्युलर यांनी समजा विचार केलाही की आपण सरकार बनवायचं तोडफोड करून, तर भाजप आणि जनता दल सेक्युलरला 28 आमदार कमी पडतात.
म्हणजे शिवकुमार त्यांना येऊन मिळाले तर ते शक्य आहे, पण ते मग शिवकुमार आपल्या अटीवर येतील. शिवकुमार म्हणतील मला मुख्यमंत्री करा, कारण त्यांचं भांडण तेच आहे, त्यासाठीच ते भांडत आहेत. हे भांडण आतापर्यंत कर्नाटकात सुरू होतं, आता ते दिल्लीत पोहोचलं आहे. म्हणजे राहुल गांधींनी शिवकुमारला दिल्लीत बोलावलेलं आहे, दोघांनाही बोलावलं दिल्लीत. मल्लिकार्जुन खरगे म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत ते म्हणाले की बाबा फैसला जो आहे तो दिल्लीत होईल. आम्ही दोघांनाही दिल्लीत बोलावलं आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या समोर काँग्रेसच्या बैठकीत निर्णय होईल, काय सोक्षमोक्ष होईल. परंतु शिवकुमार काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. शिवकुमार म्हणतात माझ्याकडे 138 आमदार आहेत, 138 म्हणजे पाहिजेत 113 सरकारसाठी, पण ते तेवढे आमदार त्यांच्याकडे नसतील. ते सिद्धरामय्या जे आहेत, सिद्धरामय्यांकडे 100पेक्षा जास्त आमदार आहेत. त्यामुळे सिद्धरामय्या सध्या चांगल्या परिस्थितीत आहेत. त्यांना गॅरंटी आहे की बाबा आपला आमदार आपल्या बाजूने आहेत, त्यामुळे आपल्याला काही धोका नाही. त्यामुळे सिद्धरामय्या एक खुर्ची सोडायच्या मनस्थितीत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे मला आमदारांचा पाठिंबा आहे, मी कशाला सोडू. सिद्धरामय्या हे OBC नेते आहेत, OBC, आणि त्यांचं म्हणणं आहे की मला पाठिंबा आहे, त्यामुळे पण त्याचं DK Shivakumar हे हट्टाला पेटले आहेत. त्यामुळे आता तोडगा कसा निघणार? म्हणजे दोघे हट्टाला पेटले आहेत, दोघेही नाहीत तर मग तिसरा कोण? तिसरा म्हणून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना काँग्रेस मुख्यमंत्री म्हणून पुढे करू शकते. मल्लिकार्जुन खरगे कर्नाटकचे मुख्यमंत्री होऊ शकतात आणि स्वतः खरगेसुद्धा उत्सुक आहेत, त्यांना एकदा मुख्यमंत्री व्हायचंच आहे कर्नाटक. त्यांनी सुरुवातीला प्रयत्न केले पण ते जमलं नाही. पण आता हा जो संकट आहे कर्नाटकात त्याचा फायदा घेऊन खरगे मैदान मारू शकतात. अर्थात ते हायकमांडवर आहे, हायकमांड काय निर्णय घेते त्याच्यावर सर्व आहे. सध्या दोघांनाही दिल्लीत बोलावलेलं आहे, पण काँग्रेसमधल्या या संकटाचा फायदा भाजप उचलण्याचा प्रयत्न करतो आहे. भाजपचं म्हणणं आहे की की काँग्रेसचे आमदार फुटत असतील तरी आम्ही पुढाकार घेणार नाही. <clears throat> उलट राज्यपालांनी बरखास्त करावं, कारण मायनॉरिटीमध्ये सरकार गेलं आहे, अशी काँग्रेसची भूमिका आहे. काँग्रेसची म्हणजे भाजपची भूमिका आहे. त्यामुळे भाजप या काँग्रेसच्या या भानगडी भांडणामध्ये पडायच्या मनस्थितीत नाही आहे. काँग्रेसचं म्हणणं आहे सरकार पडते ते पडू द्या त्याला, निवडणुका घ्या, निवडणुकीत लोक कोणाच्या मागे आहेत ते दिसेल तुम्हाला आणि नंतर निर्णय होईल. आता हा प्रश्न काँग्रेस कसा सोडवते? जी शिवकुमार मागे हटायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे मला मुख्यमंत्री करा. हाच प्रॉब्लेम महाराष्ट्रात आला होता अडीच वर्षापूर्वी. अडीच अडीच वर्षाचे मुख्यमंत्री, म्हणजे अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, नंतरच्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांची अडीच वर्षे उरली आहेत. तसं त्यांचा दावा आहे. त्यांचं म्हणणं आहे मला 5 वर्षे कुठे मुख्यमंत्री होऊन मिळालं. त्यामुळे आता नव्या सरकारमध्ये भाजपचा मुख्यमंत्री असला तरी एकनाथ शिंदेंना असं अजूनही त्यांचा दावा आहे की मला माझी अडीच वर्षे कुठे आहेत. शिंदेंना अजूनही मुख्यमंत्री व्हायचं अडीच वर्ष. तीच मनस्थिती सध्या DK शिवकुमारची आहे. त्याचं म्हणणं आहे माझी अडीच वर्ष मला द्या, मला मुख्यमंत्री करा. आता काँग्रेसवाले, काँग्रेसचा हायकमांड म्हणजे राहुल बाबा, त्यांचं काय किती ऐकतात ते पाहायचं आपण. पण तसं ते ऐकलं नाही तर काँग्रेस फुटू शकते. काँग्रेस फुटणार कर्नाटकात. त्याचा फायदा भाजप कसा घेतो किंवा घेत नाही ते आता पुढचं राजकारण कसं वळते त्याच्यावर ते अवलंबून आहे. पण एक आहे, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार, सिद्धरामय्या सरकार धोक्यात आहे. काही होऊ शकते, पडू शकते. येत्या उद्या किंवा परवा हा निर्णय होईल. पाहूया वाट आपण काय होते ते.